धाराशिव जिल्ह्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे भूमच्या बेदरवाडी गावाला जोडणारा पूल तुटलाय. त्यामुळे या गावाचा भूमला ये जा करणारा संपर्क पूर्णपणे तुटलेला आहे. अतिवृष्टीमुळे परिसरात मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तर पुराच्या पाण्यात वाहून आलेल्या जनावरं देखील या तुटलेल्या पुलाच्या भागामध्ये अडकल्याचं चित्र पाहायला मिळतंय. तर याच पुलावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ओंकार कुलकर्णी यांनी.
मागील काही दिवसापासून धाराशिव जिल्ह्यात पावसानं मोठा हैदोस घातलेला आहे. यामुळं अतोनात असं नुकसान जे आहे ते धाराशिव जिल्ह्यामधील झालेलं पाहायला मिळत आहे. अनेक गावचे संपर्क जे आहे ते कुठेतरी यामुळे तुटलेले आहेत. आपण धाराशिवच्या रस्त्यावरती आहोत. या ठिकाणी दुधना नदीवरचा हा पूल जो आहे तो नदीला आलेल्या पाण्यामुळे अक्षरशः वाहून गेलेला आहे. या आपण जर दृश्यांमध्ये पाहू शकत असाल तर जो समोर एक खड्डा पडलेला दिसतोय तो तेथील माती असेल, तेथील रस्ता असेल, तो पुरता जो आहे तो या पाण्याच्या प्रवाहात वाहून गेलेला आहे. मोठ्या प्रमाणात नुकसान या ठिकाणी झालेलं पाहायला मिळतं. अक्षरशः खचलेला अवस्थेत पूर जो आहे तो या ठिकाणी पाहायला मिळतोय. पूर्ण त्याच्या खालची जी माती आहे ती निघून गेलेली आहे. याच पुरामध्ये अत्यंत विदारक जर असं एक भावनिक दृश्य आपल्याला इथं पाहायला मिळतं. एक छोटंसं वासरू आहे आणि ते वाहत या ठिकाणी आलेलं आहे आणि ते कुठेतरी आता मयत अवस्थेत या ठिकाणी पडलेलं आपल्याला दृश्यांमध्ये कुठेतरी पाहायला मिळत आहे. हा जो पूल आहे तो पुरता खचलेला आहे. या ठिकाणी जर बघितलं तर पूर्ण मोठ्या मोठ्या धपल्या ज्या आहेत ते या संपूर्ण रस्ता मोडकळीसून या ठिकाणी पडलेल्या पाहायला मिळत आहेत. नेमकं कधी हा पूर आला होता आपण जाणून घेऊयात. आपल्यासोबत काही इथले ग्रामस्थ आहेत. मला सांगा, कधी आला होता एवढा पूर?
ही रात्री आणि मागच्या 4 दिवसापूर्वी पण पूर आला होता आणि रात्री पण भरपूर आलेल्या पुरामुळं अक्षरशः आता आपण बघितलं इथं मुक्या प्राण्यांना अक्षरशः म्हणजे बघितल्यावर एकदम म्हणजे काळीज ही होत आहे. अशा परिस्थितीमध्ये ह्या जनावरांची माणसं तर बोलू शकतात पण जनावरांना काही बोलता येत नाही. ही परिस्थिती तुम्ही बघितली. आता तरी सरकार, मायबाप सरकारनं ह्या हृदयद्रवक परिस्थितीचा प्रत्यक्ष बघून सरकारने लवकरात लवकर खरोखरच शेतकऱ्याला मदत करण्याची गरज आहे.
कधीपासून रस्ता बंद आहे सगळा?
ही 8 दिवस झालं, मागच्या 8 दिवसापासून रस्ता बंद आहे.
म्हणजे काहीच उपाययोजना केली नाही.
काही उपाययोजना आहे. तात्काळ सरकारने बाहेर येण्यासाठी गावाला रस्ता नाही, गावाचा संपर्क पूर्ण तुटला आहे आणि सरकारने याच्यावर लवकर तात्काळ उपाययोजना करून लवकरात लवकर या पुलाची दुरुस्ती करून उंची वाढवावी.
गावातला माणूस तुला आता बाहेर कसं यायचं मग? नक्कीच जर पाहिलं तर लवकरात लवकर या पुलाची दुरुस्ती करून उंची वाढवावी अशीच मागणी जी आहे ती इतर स्थानिकांकडून करण्यात येते. पलीकडच्या बाजूला पाहिलं तर हे नागरिक जे आहेत ते तिथं अडकलेले आपल्याला पाहायला मिळतात. हे बेदरवाडी गावातले नागरिक आहेत आणि त्यांना आता अलीकडे कुठल्याच रस्त्याने यायला एकमेव हा रस्ता आहे आणि तिथून यायला मात्र येत नसल्याचं चित्र जे आहे ते सध्या आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे सरकारने याची दखल घ्यावी अशीच मागणी इथले स्थानिक करतात. Omkar Kulkarni, NDTV Marathi, Dharashiv.